म्हाताऱ्याच्या रूपात देव आला लग्नात. नमस्कार मंडळी, हा प्रसंग आहे संत सद्गुरू बाळूमामांचा आणि ही स्टोरी आहे चिखली नावाच्या एका ठिकाणची, एका लग्न समारंभामधली. मंडळी, अक्षय तृतीयेचा मुहूर्त होता आणि अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती धूमधडाक्यात लग्न समारंभाचा कार्यक्रम सुरू होता. सनई चौघड्याच्या आवाजाने अख्खा आसमंत दुमदुमून गेलेला होता. संपूर्ण परिसरामध्ये तो सनई चौघड्याचा मंगलमय आवाज, तो मधुर आवाज पसरत होता आणि अशा त्या मंगलमय वातावरणामध्ये तो शुभविवाह सोहळा संपन्न होत होता. आणि अशा वेळी सगळे नातेवाईक, गणगोतावळे, मित्रमंडळी सगळेजण आलेले होते. आणि अशा वेळी वधूवराकडे जाण्यासाठी जो मार्ग असतोय, थोडक्यात आताच्या काळामध्ये आपण स्टेज म्हणतो, तर तिकडे जाण्याचा जो मार्ग असतोय, रस्ता असतोय, त्या रस्त्यावरती एक वृद्ध आजोबा, एक वृद्ध म्हातारा वाटीमध्येच बसलेला. लग्नाची घटिका जवळ येत होती. पै पाहुण्यांना अक्षदा वाटण्यासाठी गडबड सुरू झालेली होती आणि पुढून तोपर्यंत ते बामण काका नवऱ्या मुलाला घेऊन या, नवरी मुलीला घेऊन या म्हणून गडबड सुरू करत होते. आणि अशामध्येच त्या नवरा नवरीला जाण्यासाठी वाटेतच एक वृद्ध आजोबा वाटीमध्ये बसलेला होता. ना कोणाच्या ओळखीचा होता, ना कोणाच्या परिचयाचा होता. याच्यापूर्वी कुणीही तो म्हातारा बघितलेला नव्हता. तो बेवारस म्हातारा इथून वाटेमधून जाण्या येणाऱ्याला अडथळा ठरतोय. नवरा नवरीला पुढे बामण काका पुढे बसायला जाण्यासाठी अडथळा ठरतोय म्हणून लोकांनी त्यांना हुसकवून लावायचा प्रयत्न केला, परंतु तो म्हातारा काय ह्या जागेचा हलत नव्हता. शेवटी ती वधूची आई आली, नवरीची आई पुढे झाली. कोणाला काही कळायच्या अगोदरच त्या नवरीची आई पुढे झालेली. त्या नवरीच्या आईने त्या म्हाताऱ्याचे, त्या वृद्ध म्हाताऱ्याचं दर्शन घेतलं, मोठ्या श्रद्धाभावानं त्याचं औक्षण केलं. आणि काय मंडळी, सगळेजण आश्चर्यचकित झाले की कोण आहे हा म्हातारा. त्या कुटुंबामधले तिला विचारू लागले, अरे इथून जाण्यासाठी नवरा नवरीला <clears throat> अक्षदाचा आपल्या घटिकेचा, लग्न घटिकेचा वेळ झालेला आहे, हा म्हातारा तर इथं अडसळ ठरत आहे आणि तू तर याला ओवाळतीयस. आणि काय मंडळी, त्या वधूच्या आईनं म्हणजे त्या नवरीच्या आईनं असा काही खुलासा केला की सगळे जे जण गणगोत जमलेलं आहे लग्न कार्यासाठी, ते सगळेजण त्या म्हाताऱ्याच्या दर्शनासाठी सगळ्यांची गडबड सुरू झाली. एका रांगेमध्ये सगळेजण त्या वृद्ध म्हाताऱ्याचे दर्शन घेऊ लागले. तर मंडळी, त्या वधूच्या आईनं काय खुलासा केला असेल? त्या नवरीच्या आईनं खुलासा केला की हे संत सद्गुरू बाळूमामा आहेत. मंडळी, कोणाचाही विश्वास बसेना, परंतु हे बाळूमामा आहेत याच्यावरती तिथं जमलेल्या त्या नातेवाईकांचा, घरच्यांचा कोणाचाही विश्वास बसेना. जो तो म्हणायचा मी बाळूमामाचा सेवक आहे, मी बाळूमामाची भक्ती करतोय. कोणी म्हणायचं मी मागीलच आठवड्यामध्ये मामाच्या सेवेमधून मामाच्या तळावरून आलोय, मी मामांना ओळखतो, हे बाळूमामा नाहीतच, हे कसे काय बाळूमामा असतात. परंतु नंतर त्या वधूच्या आईनं, त्या नवरीच्या आईनं खुलासा केला की जेव्हा आम्ही बाळूमामांना लग्नाचं आमंत्रण द्यायला गेलो होतो त्यावेळी मामा म्हणाले होते की मी लग्नाला येणार नाही.
आम्ही हट्ट केला, आग्रह केला, तेव्हा मामाने एक कारण सांगितलं की तुमचं ज्या दिवशी लग्न आहे त्या दिवशी अक्षय तृतीयेला त्याच वेळेला मला दुसऱ्या लग्नाचं आमंत्रण आहे, मला त्या ठिकाणी जावं लागतंय. परंतु त्या वधूनं आणि त्या नवरीच्या आईवडिलांनी आग्रह केला मामांकडे की मामा तुम्हाला लग्नाला यावंच लागेल. तेव्हा मामा त्यांना बोलले की मी लग्नाला येईन, परंतु खऱ्या भक्तिभावाची आशिला तर मला ओळखशिला, असे मामा म्हटलेले होते. आणि त्या वधूच्या आईच्या लगेच लक्षामध्ये आलं की त्या वृद्धाच्या रूपानं, त्या अनाथ कुठल्या तरी बेवारस वृद्धाच्या रूपानं संत सद्गुरू बाळूमामा या शुभ कार्यास आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत.
आणि.
काय मंडळी, संत सद्गुरू बाळूमामांनी एकाच मुहूर्तावरती एकाच वेळी दोन वेगवेगळ्या दूरवरच्या ठिकाणी असणाऱ्या त्या लग्न समारंभाला उपस्थिती दाखवली आणि त्या नऊ वधूवरांस शुभ आशीर्वाद दिले. तर मंडळी, आपले योग सामर्थ्याने संत सद्गुरू बाळूमामांनी अनेक चमत्कार घडवून आपल्या भक्तांना प्रचिती दिलेली आहे आणि अजूनही मामा आपल्या अनेक लाखो भक्तांना प्रचिती देत आहेत. तर धन्यवाद सगळ्यांना, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय बाळूमामा.